सध्या महाराष्ट्रात आपण पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. आपण पाहिलं तर आता आचारसंहिताही लागू झालेल्या आहेत. असं असताना तळेगाव दाभाडे या ठिकाणी आज आपण या ठिकाणी आपण आहोत आणि आपण पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त तेहतीस मावळ लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस तळेगाव दाभाडे पोलीस अंकित स्वराज्य नगरी चेकपोस्ट फाटा या ठिकाणी आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात पोलीस आपल्याला पाहायला मिळता येते. आणि या ठिकाणी आचारसंहिता चालू असताना त्या ठिकाणी गाड्यांचं चेकअप वगैरे या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळते. आपण जर बघितलं तर कशा प्रकारे पोलीस आपली कामगिरी या ठिकाणी राबवताना आपल्याला दिसत आहेत. तर आपण थेट विचारून विचारूयात, काय सांगाल आपण आज निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत या ठिकाणी आपल्या आपण इथे ड्युटी पण आपण दिसत आहोत. या आचारसंहिता लागू झालेली सध्या आपण पाहिलं तर मावळ मतदारसंघामध्ये आपण काय सांगाल?
लोकसभा मावळच्या अनुषंगाने स्वराज नगरी हा चेकपोस्ट लावण्यात आलेला आहे. पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये प्रवेश करतानाचा हा चेकपोस्ट आहे. या चेकपोस्टवर चोवीस तास एक अधिकारी व त्याच्याबरोबर पोलीस अंमलदार हजर असून संशयित गाड्यांची आम्ही तपासणी करतो. त्याच्यामध्ये अवैध शस्त्र म्हणा, अवैध दारू म्हणा किंवा पैशाचे वाटप करण्याकरता असे काही संशयित मिळून होते का, त्याचबरोबर जे काळा काचा असतील गाड्यांना ते जास्तपणे काटेकोरपणे आम्ही चेक करून त्या गाड्यांच्या काळ्या काचा काढून त्यांना दंडात्मक कारवाई करत आहोत. नागरिकांनी सहकार्य करावे अशी आमची त्यांना विनंती आहे.
तर आपण पाहिलं तर या ठिकाणी आचारसंहिता चालू असताना महाराष्ट्र पोलिसांकडून आपण पाहिलं तर चेकपोस्ट या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे आणि ये या चेकपोस्टच्या आपण ठिकाणी आपण आपण आहोत. आपण पाहिलं तर कशा प्रकारे गाड्यांवरती कारवाई केली जाते, ब्लॅक काचा असलेल्या गाड्यांवरती कारवाई केली जाते, कसल्याही प्रकारचं अवैध अंमली पदार्थ असतील किंवा कसल्याही प्रकारचे शस्त्र असतील हे याच्यावरती कडक कारवाई आज आपल्या मावळ तालुक्यामध्ये आपण पाहिलं तर तळेगाव या ठिकाणी पोलीस करताना आपल्याला दिसत आहे. मावळ परिसरासाठी मी सचिन मोरे, तळेगाव.